तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या वेबसाईटच्या पेज डिझाईनसाठी Elementor प्लगइन यूज करतो, त्यावेळेस आपल्याला काही बेनिफिट्स भेटतात. तर पहिला बेनिफिट्स असा आहे की आपल्याला drag and drop elements करायचे आहेत, म्हणजे आपल्याला काही कोडिंग न करता आपण आपलं वेब पेजचं डिझाईन करू शकतो. दुसरा बेनिफिट असा आहे की आपण जे काय आपलं पेज डिझाईन करतोय त्याचा लाईव्ह प्रिव्ह्यू पाहू शकतो, म्हणजे आपण जे काही पेज बनवतो ते कसं दिसेल हे आपल्याला लगेच लगेच समजून जातं, जेणेकरून आपण त्यामध्ये इम्प्रुव्हमेंट्स कशा पद्धतीने करायला हवं ते खूप इझिली आपल्याला समजून येतं. तिसरं आहे की आपण आपलं जे काही पेज आहे ते मोबाईल रिस्पॉन्सिव्ह असेल, डिव्हाइस रिस्पॉन्सिव्ह बनवू शकतो, म्हणजे आपलं जे काही पेज आहे ते ते प्रत्येक डिव्हाइससाठी कसं दिसेल हे आपण चेक करू शकतो Elementor यूज करून आणि अकॉर्डिंगली आपण आपल्या डिझाईनमध्ये चेंजेस करू शकतो. चौथं फीचर असं आहे एलिमेंटरचं की आपण आपल्या जे काही एलिमेंट्स आहेत तर त्यांना CSS easily देऊ शकतो, म्हणजे स्टाईल शीट, म्हणजे बॉर्डर असेल, बॅकग्राऊंड असेल किंवा टेक्स्ट कलर असेल, हा Elementor यूज करून खूप इझिली आपण चेंज करू शकतो.